श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप छान असा गोट तयार करणार आहोत. मोत्याची खूप छान अशी बांगडी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, मी येथे गोल्डन कलरची झिरो पॉईंट पाच अशी तार घेतलेली आहे व गोल्डन मणी आणि पांढरे मणी घेतलेले आहेत. साईज छोटी घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज कमी जास्त करू शकता. हे पहा, दोन कलरचे इथे मी मणी घेतलेले आहेत आणि एक जुनी बांगडी घेतलेली आहे. याचाच वापर करून आपण खूप छान अशी मोत्याची बांगडी तयार करायची आहे. आपण अशा बांगड्या विकत आणत असतो, त्या विकत न आणता आपल्या घरातील जुन्या बांगड्यांपासून नवीन बांगड्या कशा तयार करायच्या ते मी या व्हिडिओमध्ये सविस्तर दाखवलेलं आहे. हे पहा, या मापाची आपण तार घ्यायची आहे. आपल्या बांगडीला गोल वेढा तारेचा घ्यायचा आहे व दोन्ही साईडने एक एक इंच जास्त तार घ्यायची आहे. आपण ज्यावेळेस त्याच्यामध्ये मणी ओवतो त्यावेळेस ती तार आपल्याला व्यवस्थित अशी त्याचे वेढे बांगडीला आले पाहिजेत, नाहीतर तार कमी पडते. ज्यावेळेस आपण मणी ओवतो त्यावेळेस तार कमी पडते, त्यामुळे तार ही आपण दोन्ही साईडने एक एक इंच जास्तच घ्यायची. हे पहा, हे असे आपण येथे मणी ओवून घ्यायचे आहेत. गोल्डन कलरचे एका तारेमध्ये, पांढऱ्या कलरचे एका तारेमध्ये व पुन्हा गोल्डन कलरचे मणी एका तारेमध्ये, असे दोन तारेमध्ये गोल्डन कलरचे मणी ओवायचे व एका तारेमध्ये पांढऱ्या कलरचे मोती ओवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला हा ही बांगडी तयार करून दाखवत आहे. तुम्ही ही सिंगलसुद्धा वापरू शकता किंवा हिरव्या बांगड्यांमध्ये सुद्धा घालून वापरू शकता. खूप छान अशी आज आपण बांगडी तयार करणार आहोत. हे पहा, हे एवढे आपले मणी ओवून झालेले आहेत. आपण आता बांगडीचं माप घेऊन पाहूया, मणी कमी जास्त कसे आहेत किंवा अजून ओवावं लागतात की काय तसे पाहूया. हे पहा, आपल्याला मणी बरोबर झालेले आहेत, ओवायला लागणार नाही आहेत. आपण आता ही तार अशी व्यवस्थित फिरवून घ्यायची आहे व त्यानंतरनं ती तार तशीच ठेवायची. आपण ती तार शेवटला कट करून घ्यायची आहे, आधीच कट करून नाही घ्यायची. आपल्याला अजून येथे दोन मण्यांच्या लाईन बसल्या पाहिजेत, त्यामुळे आपण ती तार तशीच ठेवलेली आहे. हे पहा, आता अजून एक तार आपण घेतलेली आहे व त्यामध्ये हे पांढरे मणी आपण ओवून घेत आहोत. पूर्ण तारेमध्ये पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा बांगड्यांचे मोत्याचे प्रकार दाखवलेले आहेत. त्याचबरोबर सिल्क थ्रेड वापरून वेगवेगळ्या प्रकारचे गोट तयार करून दाखवलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या तयार केलेल्या आहेत. हे पहा, हे आपण पांढऱ्या मणी येथे ओवून घेतलेले आहेत. हे सुद्धा मणी आपले बरोबर झालेले आहेत. ते आपण येथे फिरवून घ्यायचे आहे. त्याच्या शेजारीच ही मण्यांची जी तार आपण घेतलेली आहे ती बरोबर शेजारी त्याला चिटकून अशी बसून घ्यायची आहे. म्हणजे आपले गोल्डन मनी अजून त्याच्या साईडला व्यवस्थित असे बसतात. हे पहा, इथे रिकामी जागा आहे. येथे आपण गोल्डन मनी बसवण्यासाठी जागा ठेवलेली आहे. आता या तारेमध्ये पुन्हा आपण गोल्डन मनी ओवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण आज येथे मोत्याची बांगडी तयार करत आहोत. यासाठी आपण गोल्डन मनी वापरलेले आहेत व पांढरे मोती वापरलेले आहेत. तुम्ही येथे तुमच्या आवडीनुसार तुमच्या साडीवर किंवा ड्रेसवर मॅचिंग मनी वापरू शकता. हे पहा, हे आपण असे ओवून घेतलेले आहेत मनी. आपण आता हे मनी पुन्हा या पांढऱ्या मण्यांच्या शेजारी बसवून घ्यायचे आहेत व बांगडीच्या तारेला व्यवस्थित असा पिळा देऊन घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याच्या मण्याचे वेगवेगळे प्रकारचे दागिने तयार करून दाखवलेले आहेत. मंगळसूत्र, नेकलेस, बांगड्या, मिनी मंगळसूत्र, त्याचबरोबर मोत्याची कानातली असे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने तयार करून दाखवलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या नथ वा तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, ही अशी आज आपली बांगडी तयार झालेली आहे. खूप सुंदर अशी मोत्याची बांगडी आपण तयार केलेली आहे. गोल्डन मनी व मोती मनी वापरून खूप छान अशी बांगडी तयार केलेली आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजचा हा बांगडीचा व्हिडिओ कसा वाटला. हे पहा, ही अशी आपली बांगडी तयार झालेली आहे. आपण यामध्ये हिरव्या बांगड्या दोन्ही साईडला घालून पाहूया. हे पहा, हे अशी आपली ही बांगडी तयार झालेली आहे. पहा किती सुंदर दिसत आहे. याचबरोबर मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप छान अशी मोत्याचे मणी, गोल्डन मनी वापरून बांगडी तयार केलेली आहे. हे पहा, ही बांगडी मी तयार केलेली आहे. याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तोही व्हिडिओ पहा, तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच आवडेल. हे पहा, हिरव्या बांगड्या घातल्यावर तीही बांगडी अशी खूप सुंदर अशी दिसत आहे. व्हिडिओ सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. हे पहा, हा असा आपला गोट तयार झालेला आहे. आजचा हा बांगडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.